सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवाड तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहे चांदूर रेल्वे शहरातील भारतीय जनता पार्टीकडून उभे असलेल्या नगरसेविका पदासाठी सौ संगीता बाबर यांच्याकडे. तर यांच्याकडून जाणूया की निवडणुकीबद्दल यांची काय प्रतिक्रिया आहे.
मी सौ संगीता बाबर. समाजामध्ये आपल्याला जे पद मिळालं असते नगरसेवकाचं, त्यामध्ये आपल्याला एकच काम करू करायचं असते की आपल्याला समाजसेवा करायची असते. समाजसेवा म्हणजे काय की सर्व गरीब लोकांची काही कामं असतील, काही समस्या असतील, त्यासाठीच आपल्याला पुढाकार म्हणून आपण हे काम कर, करू शकतो. आणि मी दोन हजार सहा मध्ये सुद्धा नगरसेविका होती, त्यावेळेस मी माझ्या वार्डाचा विकास केला. आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मला उमेदवारी मिळालेली आहे आणि मी सर्व जनतेचे काम मनापासून करेन. सर्वांच्या सर्वांचे जे काम आहेत, जे घरकुलचे काम आहेत अडकलेले, ते सुद्धा मी करायचा प्रयत्न करेन. आणि आमच्या इथे स्मशानभूमीचे काही कामं राहिलेले आहेत ते सुद्धा करेन. आणि गावाचा विकास करण्याचाच आमचा ध्येय आहे. आणि नगरसेवक या नात्याने मी जर मला मला उमेदवारी मिळालेली आहे नगरसेवकाची, तर मी माझ्या मनापासून मी सर्व माझ्या गावाचा विकास करण्याची कामं करेन.
तुम्ही निवडून आल्यानंतर अ, काय करणार सगळ्यात प्रथम?
चांदूर शहरामध्ये जे नगर परिषदमध्ये जे नगराध्यक्षासाठी स्वातीताई मेटे यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि आम्ही सर्व नगरसेवक आम्ही सर्व मिळून चांदूर रेल्वे शहराचा विकास करू, भरपूर प्रमाणात विकास करू आणि जे काही गोरगरीब जनतेची किंवा सर्वसाधारण लोकांचे, महिलांच्या काही समस्या आहेत सर्व आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू.
सौ संगीता बाबर यांनी आपले vision R S news channel सोबत शेअर केलेले आहे. तर बघत राहा आर एस न्यूज, सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्राचा.